मन्या, तरी सुद्धा त्यावेळेस तुम्ही जरी छत्रपती शिवाजी महाराजांचा घात केला असेल, छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिला असेल, तरी सुद्धा इतिहास इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी जयघोष केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा होणार, छत्रपती संभाजी महाराजांचा होणार. तुझ्या पेशवाईचा कदापिही जय जयकार होणार नाही. वाघ्या कुत्रा तुझ्या ह्याच्यात मागून घालून घे तुझ्या पार्श्वभागामध्ये. अरे वाघ्या कुत्र्या, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या अपमानाचं प्रतीक आहे तो वाघ्या कुत्र्या तुला एवढा प्रिय का? जो व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये राहून मराठ्यांचं खाऊन, ओबीसींचं खाऊन, बहुजनांचं खाऊन, अरे भीक मागण्या हो, भिक्षा मागणारानो भीक मागे आहात तुम्ही. अरे भीक मागणारानो, तुम्ही ज्या थाळीमध्ये खातात का त्या थाळीमध्ये छेद करण्याचं काम करत आहात. अरे मन्या, मन्या कुलकर्णी, तुझी औकात काय, तुझी लायकी काय, तुझी योग्यता काय? तुझ्या इथून तिथून पायापासून केसापर्यंत प्रचंड प्रचंड द्वेषाने भरलेला मंबाजी बुवा आहेस तू, लक्षात ठेव. मित्रांनो, manohar kulkarni एक विकृती आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. manohar kulkarni एकटा नाही, लक्षात ठेवा. अनेक जणांच्या ही गोष्ट वारंवार सांगून सुद्धा लक्षात येत नाही की manohar kulkarni हे फक्त एक नाव नाही. तुम्ही त्याला भिडे वगैरे म्हणता, परंतु तो मूळचा कुलकर्णी आहे. हा manohar kulkarni एकटा नाही, लक्षात ठेवा. manohar kulkarni केवळ नाव नाही, लक्षात ठेवा. ही एक विकृती आहे. हे एका समूहाचं नेतृत्व करणारं नाव आहे. जो समूह, लक्षात ठेवा, जो समूह छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रचंड प्रचंड द्वेष करतो, ज्याच्या नसा नसामध्ये, ज्याच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड प्रचंड द्वेष भरलेला आहे, ज्यांच्या नसा नसामध्ये महात्मा फुलेबद्दल आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल प्रचंड असा द्वेष भरलेला आहे, अशा या विकृतीचं नाव आहे manohar kulkarni. आणि असा हा manohar kulkarni छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नामशेष करण्याच्या मार्गावर आहे. या लोकांचा मूळ उद्देश तोच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जागतिक पातळीवर साजरी होत आहे आणि अशामध्ये लक्षात ठेवा, आणि अशामध्ये या लोकांच्या प्रचंड प्रचंड पोटामध्ये पोटसूळ उठलेला आहे आणि त्यामुळे जयंतीबाबत असा भेद निर्माण करायचा, संभ्रम निर्माण करायचा आणि याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांना छोटं करण्याचा प्रयत्न करायचा. आणि अगदी त्याच पद्धतीने आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक आहे हा सुद्धा आता जागतिक पातळीवर साजरा होत आहे. संपूर्ण अठरा पगड जातीतील बहुजन समाज आणि अभिजन वर्गातील सुद्धा जे समतावादी आहेत हे सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करताना दिसतात, राज्याभिषेक साजरा करताना दिसतात. आणि अशा वेळी यामध्ये या लोकांचा एवढा पोटसूळ उठलेला आहे. आणि ही लोक कोण आहेत लक्षात ठेवा, ही तीच लोक आहेत जे तुम्हाला अंधश्रद्धेमध्ये, कर्मकांडामध्ये डुंबून डांबून त्यांनी ठेवलेलं आहे. जे लोक तुमचा मुहूर्त पाहतात, जे लोक तुमचं लग्न लावतात, जे लोक तुमच्या घरामध्ये यज्ञ घालतात, वास्तुशांती घालतात, तुमचं पिंडदान करतात, हे सगळे लोक या समूहाचं नेतृत्व करतात. या समूहाचं नेतृत्व करणारा आहे manohar kulkarni. लक्षात ठेवा, ज्या वेळेस प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, अगदी शिव्या दिल्या, ज्या शिव्या मी तुम्हाला यावर सांगू सुद्धा शकत नाही, इतक्या भयानक पद्धतीने प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, मराठ्यांचा अपमान केला, जाऊ द्या जातीचा अपमान, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने अपमान केला त्यावर या मनोहर कुलकर्णीने तोंडातून ब्र शब्द सुद्धा काढला नाही. म्हणजे ज्यावेळेस स्वतःचा जात भाई, लक्षात ठेवा, प्रशांत कोरटकर आणि manohar kulkarni दोघंही एकाच जातीचे, ज्यावेळेस स्वतःच्या जातीचा एखादा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतो त्यावेळेस हा manohar kulkarni तोंडातून ब्र शब्द सुद्धा काढत नाही. लक्षात ठेवा, म्हणजे यांच्या मनामध्ये म्हणजे जे म्हणणं प्रशांत कोरटकरचं आहे अगदी तेच म्हणणं मनोहर कुलकर्णीचं आहे. आणि असा हा manohar kulkarni, मला याला दोष देऊ वाटत नाही, लक्षात ठेवा. मनोहर कुलकर्णीला मी कदापिही कधीही दोष देत नसतो. माझे अनेक व्हिडिओ पहा, मी आतापर्यंत दहा ते पंधरा व्हिडिओ मनोहर कुलकर्णीवर बनवलेले आहेत, परंतु मी मनोहर कुलकर्णीला कदापिही दोष दिलेला नाही. मी दोष देतो ओबीसींना आणि मराठ्यांना, लक्षात ठेवा. मी अनेक व्हिडिओमध्ये दोष देत असतो आमच्याच मराठ्यांना, ज्या जातीमध्ये मी जन्म घेतलेला आहे त्या मराठ्यांना मी दोष देत असतो, त्या ओबीसींना दोष देत असतो, कारण आमचेच मराठा ओबीसीचे पोरं याच्या मागे हिंडतात, याला आपला आदर्श मानतात, लक्षात ठेवा. म्हणजे याच्या नादाला लागून बिघडलेले कोण आहेत? आमचेच मराठी आहेत, आमचेच ओबीसी आहेत. आणि हा माणूस या माणसाच्या पायावर जयंत पाटील डोकं ठेवतात, लक्षात ठेवा. म्हणजे मोठमोठाले नेते डोकं ठेवतात, ते राष्ट्रवादीमधले असो, भारतीय जनता पार्टीमधले असो, आमचा मराठा मुख्यमंत्री ज्याला तुम्ही मराठा म्हणता, मी त्यांना मराठा कदापिही मानत नाही. असे एकनाथ शिंदे त्याला पार एकदम प्रतिष्ठापद काय नु त्या खुर्ची देतात आपल्या शेजारी बसायला. आणि असा माणूस ज्याच्या प्रचंड पोटामध्ये तुम्ही जर सिटी स्कॅन करा त्याचं, मग तुमच्या लक्षात येईल त्याच्या नसा नसामध्ये इतका छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल द्वेष भरलेला आहे. आणि असा द्वेष भरलेला माणूस आमच्या मराठ्यांचा, ओबीसींचा आदर्श कसा काय असू शकतो? मग दोष कुणाला द्यायचा लक्षात ठेवा, कारण आमचा मराठा, आमचा ओबीसी हा या येथील ब्राह्मणी व्यवस्थेचा गुलाम झालेला आहे, सिंडी जानव्याचा गुलाम झालेला आहे. जनुकामध्ये, रक्ता रक्ताच्या थेंबामध्ये ही गुलामी भिनलेली आहे.
लक्षात ठेवा, येथे मी कोणत्याही जातीबद्दल बोलत नाही, कारण अनेक जण आहेत, अगदी राजू परुळेकरांसारखे असतील अनेक जण शिवभक्त आहेत. येथे जाती विरुद्ध नाही, ही प्रवृत्ती विरोधात लढाई आहे. आणि या प्रवृत्तीमध्ये लक्षात ठेवा, अनेक आमचेच मराठी आणि ओबीसी या कुलकर्णीच्या बाजूने आहेत आणि अनेक राजू परुळेकरांसारखे ब्राह्मण सुद्धा अगदी समतेच्या बाजूने आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने आहेत. मग तुम्हाला तुम्ही कधी ठरवणार? तुम्ही ठरवणारच नाही. कितीही बोला काही फरक पडणार नाही, अगदी डोक्यावरून गेल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमच्या मेंदूमध्ये प्रचंड प्रचंड अशी गुलामी भिनलेली आहे. परंतु सूर्य कधी तळ हाताने झाकता येत नाही, लक्षात ठेवा, सूर्य कधीही तळ हाताने झाकता येत नाही. हा मन्या कुलकर्णी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या सूर्याला तळ हाताने झाकण्याचा प्रयत्न करत आहे. अरे मन्या, मन्या कुलकर्णी, तुझी औकात काय, तुझी लायकी काय, तुझी योग्यता काय? तुझ्या इथून तिथून पायापासून केसापर्यंत प्रचंड प्रचंड द्वेषाने भरलेला मंबाजी बुवा आहेस तू, लक्षात ठेव. इतका विकृत जगामध्ये इतका व्हिलन माणूस कोणताही झाला नसेल. अगदी प्रशांत कोरटकरचा सख्खा मावस भाऊ म्हणजे हा मन्या कुलकर्णी आहे. आणि मन्या, तुझ्या तळ हाताने झाकल्याने लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्यासाठी विकसित मेंदू असावा लागतो आणि असा विकसित मेंदू तू आमच्या बहुजनांचे, मराठ्यांचे, ओबीसींचे मेंदू फार नासवण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा मेंदू विकसित होऊ दिला नाही, त्यामुळे त्यांना छत्रपती शिवाजी महाराज कदापिही कळणार नाहीत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मदंड हातामध्ये घेतला होता, म्हणजे धर्मसत्ता आपल्या हातामध्ये घेतली होती. आपल्याला केवळ एकच माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी राजसत्ता हातामध्ये घेतली होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मसत्ता सुद्धा हातामध्ये घेतली होती. परंतु आमचे मराठे, आमचे ओबीसी आज धार्मिक दृष्ट्या या मन्या कुलकर्णीचे गुलाम आहेत. मन्या, तरी सुद्धा त्यावेळेस तुम्ही जरी छत्रपती शिवाजी महाराजांचा घात केला असेल, छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिला असेल, तरी सुद्धा इतिहास इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी जयघोष केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा होणार, छत्रपती संभाजी महाराजांचा होणार. तुझ्या पेशवाईचा कदापिही जय जयकार होणार नाही, हे लक्षात ठेव. इतिहास हा मर्दांचा असतो, इतिहास हा मावळ्यांचा असतो, इतिहास हा तुझ्यासारख्या कावळ्यांचा कदापिही लिहिला जाणार नाही. तुझ्यानंतर मन्या कुलकर्णी, तुझ्यानंतर तुझा इतिहास जरी लिहिला गेला तरी सुद्धा तो कावळ्यांचा इतिहास असणार आहे, तो लादेंचा इतिहास असणार आहे. जो व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये राहून मराठ्यांचं खाऊन, ओबीसींचं खाऊन, बहुजनांचं खाऊन अरे भीक मागण्या हो, भिक्षा मागणारानो, भीक मागे आहात तुम्ही. अरे भीक मागणारानो, तुम्ही ज्या थाळीमध्ये खातात का त्या थाळीमध्ये छेद करण्याचं काम करत आहात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नामशेष करण्याच्या मार्गावर निघालात. आणि त्या वाघ्या कुत्रा वाघ्या कुत्रा तुझ्या ह्याच्यात मागून घालून घे तुझ्या पार्श्वभागामध्ये. अरे वाघ्या कुत्र्या, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या अपमानाचं प्रतीक आहे तो वाघ्या कुत्र्या तुला एवढा प्रिय का? मन्या सुधर. मन्या, आमचा बहुजन सुधारणार नाही, आमचा मराठा सुधारणार नाही, आमचा ओबीसी सुधारणार नाही, परंतु तुला सुधारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. तुझ्या येणाऱ्या हजारो पिढ्या जरी असा तुझ्यासारख्या द्वेषाने भरलेल्या लाखो पिढ्या जरी जन्मल्या तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा सूर्य, छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा सूर्य तळपत राहणार. जोपर्यंत या पृथ्वी तलावर शेवटचा माणूस जिवंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार होत राहणार. तुला किती दम लावायचा तर लाव. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.